नमस्कार महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर काय आहे हा शासन निर्णय सविस्तर जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला लिहू विसरा नका. तर चला मित्र हो, आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलाच असेल. महाराष्ट्रातील संपूर्ण कानाकोपऱ्यात आपले व्हिडिओ पाहिले जातात आणि याचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, म्हणून तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. विनंती हीच की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वेतन व निवृत्ती वेतन उपदान योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाकडून पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. राज्यातील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र पालघर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी कार्यरत असलेल्या आणि बारा जुलै दोन हजार सातच्या शासन निर्णयानुसार ज्या शासनाच्या ताब्यात घेतलेल्या पुनर्वसन केंद्रातील एकूण चोवीस कर्मचाऱ्यांपैकी एकाने राजीनामा दिलेला कर्मचारी वगळता इतर तेवीस कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम ब्याऐंशीनुसार अनुज्ञेय असलेली सेवानिवृत्ती व उपदान योजना, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि सर्वसाधारण जी पी एफ योजना या नियमातील सर्व तरतुदीसह तसेच त्यामध्ये वेळोवेळी झालेल्या सुधारणासह लागू करण्यास सदर शासन निर्णयाद्वारे मान्यता येत आहे. सदर शासन निर्णय लाभ हे दिव्यांग पुनर्वसन केंद्र विरार या संस्थामध्ये एक नोव्हेंबर पाच पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ नियुक्तीच्या दिनांकापासून नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन अंशराशीकरण चौऱ्याऐंशी लागू करण्यात आले आहे. तसेच दिव्यांग पुनर्वसन केंद्र विरार येथील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू केल्यास कर्मचाऱ्याकडून सी पी एफची जमा करण्यात आलेली रक्कम कर्मचित कर्मचाऱ्यांना जमा झालेल्या व्याजासह अदा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाकडून भरणा करण्यात आलेले सी पी एफची रक्कम व्याजाच्या रकमेसह राज्य शासनाच्या खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. शासनाकडून देय आलेली सेवानिवृत्ती नि उपदानाची रक्कम तसेच निवृत्ती वेतनाची रक्कम तीन हप्त्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर लाभ हे जिल्हा पुनर्वसन केंद्रातील कर्मचाऱ्यांना सेवा उपदानाची रक्कम केंद्र राज्य शासनाने ताब्यात घेण्यात आलेल्या एक एप्रिल दोन हजार सहापासून अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर हा आहे त्याचा शासन निर्णय. मित्र हो, मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्या की नक्की कॉमेंट्स करून नक्की लिहा. आपण प्रयत्न आपली समस्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करूया. तर चला मंडळी, परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.